The pride of India Bhaskar award 2025ची घोषणा. महाराष्ट्र जर्नालिस्ट फाउंडेशनच्या वतीने प्रतिवर्षी देण्यात येत असलेल्या राष्ट्रीय स्तरावरील प्रतिष्ठेच्या the pride of India Bhaskar award 2025ची घोषणा करण्यात आली आहे. गोवा विधानसभेचे अध्यक्ष माननीय रमेश तवडकर, गोव्याचे लोकप्रिय खासदार व भाजपाचे माजी अध्यक्ष सदानंद शेटे तानावडे, गोव्याचे विद्यमान पर्यटन मंत्री आमदार रोहन खंवटे, गोवा राज्य महिला काँग्रेसच्या अध्यक्षा डॉक्टर प्रतीक्षा खलप, कोल्हापूरच्या प्रसिद्ध डॉक्टर PU height क्लिनिकच्या संचालिका डॉक्टर PU Dhanawade Kolhapurkar, Sindhudurg येथील इंडियन एअरफोर्सच्या मेडिकल ऑफिसर डॉक्टर शुभांगी देशमुख, madgaon Goa येथील वैद्यकीय क्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व डॉक्टर राजेश्वर नाईक, पाचगणी सातारा येथील शिक्षण क्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व बिलिमोरिया हायस्कूलच्या संचालिका आदिती गोराडिया, पुण्याचे लोकप्रिय कीर्तनकार हरिभक्तपरायण नंदकुमार शेटे महाराज, पत्रकार सदानंद सतरकर, गोवा येथील शिक्षण क्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व विलास सतरकर, सहकार क्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व कुंडल सांगलीच्या मान्य अर्चनाताई माळी आदी मान्यवरांचा यंदाच्या नामांकनामध्ये प्रामुख्याने समावेश आहे, अशी माहिती संस्था अध्यक्ष डॉक्टर राजीव लोहार यांनी दिली. सोमवार दिनांक 26 मे 2025 रोजी दीनानाथ मंगेशकर कला अकादमी गोवा येथे सकाळी 10 ते दुपारी 1 या वेळेत सदरील शानदार समारंभ संपन्न होतो. समारंभाध्यक्षपदी माननीय डॉक्टर किरण ठाकूर, सल्लागार संपादक, दैनिक तरुण भारत, संस्थापक अध्यक्ष, लोकमान्य सोसायटी हे उपस्थित राहणार असून प्रमुख अतिथी गोवा राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय डॉक्टर प्रमोद सावंत, माजी मुख्यमंत्री ज्येष्ठ नेते माननीय आमदार दिगंबर कामत यांच्यासह माजी केंद्रीय कायदा मंत्री ॲडव्होकेट रमाकांत खलप, गोवा राज्य पत्रकार संघ गुजचे अध्यक्ष राजतिलक नाईक, दैनिक तरुण भारत गोवाचे संपादक मान्य सागर जावडेकर, महिला विभागाच्या अध्यक्षा सौ मनीषा लोहार आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. प्रथम सत्रामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून महाराष्ट्र राज्यभर गाजत असलेले कलाकार आपली कला सादर करणार आहेत. पाटण जिल्हा सातारा येथील कुमारी अपूर्वा हांडे ही भरतनाट्यम नृत्य सादर करणार आहेत. तसेच महाराष्ट्र जर्नालिस्ट फाउंडेशनच्या रौप्य महोत्सवी गरुड भरारीनिमित्त विशेष माहितीपट प्रदर्शित करण्यात येणार आहे. द्वितीय सत्रामध्ये दीप प्रज्वलन, प्रतिमा पूजन तसेच भास्कर विशेषांक 2025चं प्रकाशनही होणार आहे. समारंभाचे सूत्रसंचालन निवेदिका ॲडव्होकेट प्राजक्ता लोहार या करणार आहेत. पुरस्काराचे यंदाचं 20वं वर्ष समारंभासाठी प्रवेश विनामूल्य असून सदरील समारंभाचे लाईव्ह प्रक्षेपण यूट्यूब BBL Marathi news चॅनलवरून करण्यात येणार आहे. त्यामुळे देश विदेशातील नागरिकांना या समारंभात सहभागी होता येईल. प्रारंभी महाराष्ट्र जर्नालिस्ट फाउंडेशनच्या वतीने मागील 10 वर्षामध्ये राज्यातील विविध भागांमध्ये आयोजित करण्यात आलेल्या मार्गदर्शनपर मेळावे, शिबिरं, चर्चासत्र यामध्ये सहभागी होऊन मार्गदर्शन करून सामाजिक सेवेचा उपक्रमास सहकार्य दिल्याबद्दल doctor Vivek Lolge Thane, doctor GM Sutar Kirloskarwadi Sangli यांचा स्मृतिचिन्ह भेट देऊन सत्कार करण्यात येईल.
सन 2025चा अन्य पुरस्कार प्राप्त मान्यवरांची नावं पुढीलप्रमाणे. रोहा रायगडचे प्रसिद्ध उद्योजक मान्य वसंत शेठ नथमल कोठारी, महाड जिल्हा रायगडचे प्रसिद्ध उद्योजक मान्य बिपिन सुभाष तलाठी, मांढरदेव जिल्हा सातारा येथील सामाजिक कार्यकर्ता मान्य शंकरराव मांढरे, माथेरानचे शिक्षण क्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व मान्य दिलीप हिरामन आहिरे, अहिल्यानगरच्या शिक्षण क्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व मान्य अलका पाटील, रोहा रायगडच्या उद्योजिका मान्य सौ सानिका संदेश सावंत, सांगली येथील शिक्षण क्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व मान्य डॉक्टर समृद्धी स्वप्नील मेथा, वाई जिल्हा सातारा येथील वैद्यकीय क्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व माननीय डॉक्टर महेश मेणबुदले, वाई जिल्हा सातारा येथील I can training इन्स्टिट्यूटच्या संचालिका मान्य सौ संगीता मुके, अहिल्यानगरच्या वैद्यकीय क्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व माननीय डॉक्टर अश्विनी वैभव भोईटे, सातारा येथील सामाजिक कार्यकर्ता मान्य रवींद्र उत्तमराव कांबळे, सातारा येथील सामाजिक कार्यकर्ते मान्य रवींद्र उत्तमराव कांबळे, कोल्हापूर जिल्ह्यातील उद्योग क्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व माननीय अनिल सदानंद बामणे, कोल्हापूर जिल्ह्यातील शिक्षण क्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व माननीय दिलीप आकाराम चौगुले सर, सांगली जिल्ह्यातील उद्योग क्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व माननीय सौ अश्विनी अभिजित गुरव, मीरा भाईदर येथील सामाजिक क्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व माननीय सौ सुमन गजानन देसाई, पाटण जिल्हा सातारा येथील युवा नृत्य कलाकार माननीय कुमारी अपूर्वा प्रकाश हांडे पाटील, आंबोली जिल्हा सिंधुदुर्ग येथील शिक्षण क्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व माननीय डॉक्टर श्री चंद्रकांत तुकाराम सावंत आदी मान्यवरांना भास्कर अवॉर्डने सन्मानित करण्यात येणार आहे. सदरील समारंभामध्ये गोवा राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचे वतीने घेण्यात आलेल्या सन 2024-25 या शैक्षणिक वर्षात यश संपादन केलेले यशवंत गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनी यांचा महाराष्ट्र जर्नालिस्ट फाउंडेशनच्या वतीने भरघोस यश संपादन केल्याबद्दल स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र, गुलाब पुष्प मान्यवरांच्या हस्ते प्रदान करून सत्कार करण्यात येणार आहे. समारंभाचे स्वागतोत्सुक ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर दगडू माने, दत्ता मर्डेकर, चंद्रकांत कुंभार, श्रीयश लोहार हे आहेत.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.